आणि समोरच्याला मदत होईल अशा पद्धतीने तुमची परवानगी न घेता हेवी फॉर्म आणि आमचा फॉर्म पाठी घेतला <laughs> त्या संदर्भात त्या लोकांवर गुन्हा व्हावा गुन्हा दाखल व्हावा यासाठी आम्ही तुमच्याकडे आज आलेलो आमचं <laughs> निवेदन त्याच्या संदर्भात आहे वाचून घेतलं तर तुम्हाला कळेल निवडणूक याला दिले नाही याला पण दिले तुम्हाला हा विषय हा विषय नाही तो ती प्रक्रिया होईल आमची फसवणूक झाली संघटनेची संघटनेची फसवणूक लागेल मागावं लागेल की काय दुसरी गोष्ट यात तुम्हाला आमची आमच्या नेत्यांची स्टेटमेंट घ्यावी लागेल काय घडलं कसं घडलं आणि त्यांना पण बोलून त्यांनी का पाठी घेतलं आता त्याचा प्रूफ आहे आमच्याकडे आता हा विषय खूप सिरियस आहे हा महाराष्ट्र लेवलचा विषय देशाच्या लेवलचा लोकशाही संपली हा अशा लेवलचा विषय लोकशाही संपली जरा सुद्धा भीती नाही काही नाही बिंदास मनाला वाटेल तसं सत्तेचा गैरवापर करायचा हा एवढाच विषय चालेल ओके सर